आज आपण पोलीस भरती 2024साठी सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1 पाहणार आहोत. डेली तुम्हाला सराव प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलमार्फत देणार आहोत. यामध्ये जे प्रश्न घेतलेले आहेत याआधीची जी 2019मध्ये, 2023मध्ये आणि त्याच्या अगोदर ज्या पोलीस भरती प्रक्रिया झालेल्या आहेत, पोलीस भरतीची एक्झाम झालेल्या आहेत, त्यामध्ये हे प्रश्न विचारलेले आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आहेत. याची PDF सुद्धा तुम्हाला मी देणार आहे. जर या प्रश्नांचं उत्तर माहीत असेल तर अगदी 3 ते 5 सेकंदामध्ये तुम्ही तुमचं उत्तर कमेंट करायचं आहे, त्यामुळे तुमची मॉक टेस्ट सोडवण्याची तयारी होऊन जाईल. प्रश्न क्रमांक 1 आहे, पुढील शब्दापैकी कोणता शब्द तद्भव नाही? जे ऑप्शन दिसत आहे त्यामध्ये जर तुम्हाला उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 2, पुढील शब्दांमधून उपसर्ग ओळखा. पुढील शब्दांमधून उपसर्ग ओळखा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1. सॉरी, याचं उत्तर आहे यथा. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, शांत या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. शांत या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे तर नीरव. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, पुढील क्रियापद रूपावरून चुकीचे रूप ओळखा. पुढील क्रियापदाच्या रूपांवरून चुकीचे पद ओळखा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. जे आहे ते चुकीचं पद आहे. प्रश्न क्रमांक 6, रूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. रूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. याचं उत्तर आहे बेरूप. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, योग्य अनेकवचनी रूप ओळखा. योग्य अनेकवचनी रूप ओळखा. यामधील अनेकवचनी रूप जे आहे ते शिंगे. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, पुढील विभक्ती प्रत्ययावरून पंचमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा. पुढील विभक्ती प्रत्ययावरून पंचमा विभक्तीचे प्रत्यय ओळखा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऊन आणि हून हे जे आहे ते पंचमा विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 9 आहे, अयोग्य प्रकारे केलेले सामान्य रूप ओळखा. खालीलपैकी अयोग्य प्रकारे केलेले सामान्य रूप ओळखा. जर उत्तर माहीत असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओला सर्वांनी एकदा लाईक करा.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 फुली फुल्या हे जे आहे ते सामान्य रूप चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, पुढील शब्दांमधून संस्कृत प्रत्यय ओळखा. पुढील शब्दांमधून संस्कृत प्रत्यय ओळखा. याचंही उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मान. प्रश्न क्रमांक 11 आहे, अपूर्वाई हे प्रवास वर्णन कोणी लिहिले आहे? अपूर्वाई हे प्रवास वर्णन कोणी लिहिलेलं आहे? याचं उत्तर आहे पु ल देशपांडे. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, वर्तमानकाळी क्रियापद ओळखा. वर्तमानकाळी क्रियापद ओळखा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 निघतोय हे वर्तमानकाळी रूप आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, पुढील शब्दांमधून विशेषण ओळखा. पुढील शब्दांमधून विशेषण ओळखा. याचं उत्तर आहे कट्टर. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, पाय घालणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. पाय घालणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय आहे तर प्रारंभ करणे. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील वाक्यातून कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. पुढील वाक्यातून कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आम्ही प्रत्येक वस्तूकडे पैशाच्या माध्यमातून पाहतो हे कर्तरी प्रयोगाचे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, प्रश्नार्थक वाक्य ओळखा. प्रश्नार्थक वाक्य ओळखा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बरं आहे का. प्रश्नार्थक वाक्य शेवटी प्रश्न चिन्ह असते आणि यामध्ये प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, पुढील नावांमधून नाटकाचे नाव ओळखा. आता इथं 4 नावं दिलेली आहेत, त्यापैकी नाटकाचं नाव कोणतं आहे तर पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे, पुरुष हे नाटकाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 18, पुढील सामासिक शब्दांमधून इतरेतर द्वंद्व समास ओळखा. पुढील सामासिक शब्दांमधून इतरेतर द्वंद्व समास ओळखा. या प्रश्नाचं उत्तर आहे घरदार. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, पुढील शब्दांमधून तत्सम शब्द ओळखा. पुढील शब्दांमधून तत्सम शब्द ओळखा. याचं उत्तर आहे कांता. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 20 आहे, पुल्लिंगी शब्द ओळखा. पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द जो आहे तो पर्याय क्रमांक 1 जोगी हा शब्द पुल्लिंगी आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, जगातील असा कोणता महासागर आहे ज्याचे नाव एका देशावरून ठेवले आहे? जगातील असा कोणता महासागर आहे तर हिंदी महासागर जे नाव आहे ते देशावरून ठेवलेले आहे.
प्रश्न क्रमांक 22 आहे, योग्य विधाने ओळखा. इथं दोन विधाने दिलेली आहेत, त्यापैकी योग्य विधान काय आहे ते ओळखायचं आहे. इथं माणसासाठी झालेलं आहे, पण इथं माणूस आहे, ठीक आहे. कोणत्याही माणसासाठी आजवर पेटंट दिले गेले नाही. आणि दुसरं विधान आहे, मानवी जनुके पेटंट केले नाही. याचं उत्तर आहे फक्त एक, पर्याय क्रमांक 1, म्हणजे यामधील विधान 1 जे आहे ते बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, युद्ध घोषित करण्याचा व समाप्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? युद्ध घोषित करण्याचा व समाप्त करण्याचा अधिकार जो आहे तो राष्ट्रपतींना आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लाभली आहे? भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लाभलेली आहे? याचं उत्तर आहे बांगलादेश. पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक राज्यपाल करतात. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, महात्मा फुले यांनी नाभिकांचा संप का घडवून आणला? महात्मा फुले यांनी नाभिकांचा संप का घडवून आणलेला? तर केशवपनाची चाल बंद व्हावी म्हणून. प्रश्न क्रमांक 27 आहे, एकूण लोकसभेच्या सदस्य संख्येच्या किती टक्के एवढी मंत्र्यांची संख्या असता कामा नये? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 15%. प्रश्न क्रमांक 28 आहे, नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख कोण असतो? नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख हा मुख्याधिकारी असतो. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ अनुताई वाघ यांनी लिहिलेला आहे. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30 आहे, दत्त महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला आहे? दत्त महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वासुदेव बळवंत फडके यांनी दत्त महात्म्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे, डॅश डॅश व मंत्र्यांनी दिलेला सल्ला राष्ट्रपतींना बंधनकारक असतो. याचं उत्तर आहे पंतप्रधान. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 32 आहे, आमच्या गावात आम्हीच सरकार या घोषणेमुळे कोणते गाव प्रसिद्धीस आले? याचं उत्तर आहे मेंढा लेखा. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 33 आहे, शिखांमधील धर्मसुधारणेसाठी अमृतसर येथे कोणती सभा स्थापन झाली? शिखांमधील धर्मसुधारणेसाठी अमृतसर येथे कोणती सभा स्थापन झाली? याचं उत्तर आहे सिंग सभा. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 34 आहे, स्वतंत्र विदर्भाची मागणी प्रामुख्याने कोणत्या मुद्द्यांवरून केली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे आर्थिक व विकास. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 35 आहे, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? कोणत्या लढाईनंतर इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? याचं उत्तर आहे प्लासीची लढाई. पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 36 आहे, दोन्ही सभागृहांमध्ये खालीलपैकी समान अधिकार कोणता? दोन्ही सभागृहामध्ये खालीलपैकी समान अधिकार कोणता आहे? तर याचं उत्तर आहे वरील सर्वच्या सर्व. पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 37 आहे, दादाभाई नौरोजींनी कोणता सिद्धांत मांडला? दादाभाई नौरोजी यांनी कोणता सिद्धांत मांडला? याचं उत्तर आहे संपत्तीचे अपहरणाचा सिद्धांत दादाभाई नौरोजींनी मांडला. प्रश्न क्रमांक 28 आहे, उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावामध्ये झाला? उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? याचं उत्तर आहे भिवरी. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. आता शेवटचे दोन प्रश्न आपण पाहूया. भारताला सुमारे किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? भारताला एकूण 8000 किलोमीटर, सुमारे 8000 म्हणजे एक्झॅक्ट नाही, सुमारे इथं दिलेला 8000 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 40 आहे, जगप्रसिद्ध लोणार सरोवर कशामुळे तयार झालेला आहे? तर उल्कापात. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे आज आपण 40 प्रश्न पाहिलेले आहेत, जे की जुने PYQ आहेत. PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स हे जे आहेत. याच्यानंतर सुद्धा आपण जी नवीन प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका घेणार आहोत त्यामध्ये सुद्धा नवीन काही क्वेश्चन्स असतील आणि जुने सुद्धा क्वेश्चन्स त्यामध्ये आपण ॲड करणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याची PDF हवी असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला याची PDF मिळून जाईल.